अरे देवा, झोपही येते बाई. अंग टाकलं की झोप लागत नाही आणि दिवसभर जांभळ्या येऊन राहिल्या. काय करा माय, चहाच पेतो सर.
बापा रे, तिकडे दोन्ही सुना दळण निवडून राहिले आणि सासूबाई बसल्या. लेकरही त्याच्यात जवळ आहेत ना, लेकराला आणा लागत होतं इकडे.
माय बाई, किती बाई सासऱ्याले पुडका. मग लेकराई जवळ मोहिनीची आई नाही का? हा घंटाकभर बसली मी. तर बाई टचकन माणूस बोलते, सासू सासऱ्याची तर गरजच नाही मले. मला तर वाटतच नाही माया सासू सासरे मेले म्हणून, असं वाटे जितेच आहेत तुमच्या रूपात. हा जरशीक बसू देत नाही. पाय ना बाई, लहान टचकन बोलतात, म्हणतात दोन्ही सुना दळण निवडून राहिले, लेकरं तर घ्यायला लागत होते. Bye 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 bye. हा घंटाकभर बसली मी.
अहो तसं नाही म्हणत.
नाही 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 नाही, मला तर तुमच्यात ना तुमचे आई बाबा दिसतातच. माय सासू सासरे मेले नाही, तुमच्यातच आहेत ते अजून. हा एक शब्द ना जाऊ दे तसा तसा. हा मरे लोक सासूरवास करता की काय मले जाणीव आहे ना मले सासू सासरे होते म्हणून. हा तुम्ही रोज आठवण देता का टचक टचक बोलू बोलू? सासू मेली पण तुम्ही तिची कमी नाही भासू देऊन राहिले.
<laughs> अरे तसं नाही म्हणत मी, तुम्ही तर बापा निरा अंगावर येता.
मग येऊ नाही तर काय, तर सारं अंग दुखून राहिलं मला. केले म्हणलं ना दळण काढू नका म्हणून, ह्याही भल्ल्या रिकाम्या आहेत माय बाई. टीव्ही पाहून राहील त्यांना आता.
ते टीव्हीच्या खोलीतच आहेत ते दळून निवडून राहिले.
हा मग तिथे टीव्ही पाहता पाहता निवडून राहिले असतील मग. आता मी आली तर टीव्ही पाहून राहील त्यांना. मी म्हणलं जाऊ दे, म्हणले त्याला संध्याकाळचं निवडून म्हटलं दळण. अहो आज ना मग झोपच येऊन राहिले बिचारा मले.
अरे झोपा ना मग, तुम्हाला कोण नाही म्हणते बापा? हा
हो मला कोण नाही नाही म्हणत, पण मला झोप नाही लागत ना. अंग टाकलं अजून असं उठ म्हणजे झोप नाही लागली, अजून उठून आले, अजून तिकडे गेली, अजून इकडे आली, जांभळ्या येऊन राहिला. आणि तिकडे गेले कसं वाटतं चाल बाई झोपतोस, अंगच टाकतो. आणि झोप नाही लागून राहिले ना काही नाही, हात पाय दुखून राहिले बाई.
अरे कोण बा?
काय सांगा जी, हात पाय लय दुखून राहिले, जसे जांभळ्या येऊन राहिल्या मला, जशी दीट लागली काय सांगा मले.
मी आता काही पाहिलं नाही तुम्हाला सकाळपासून.
माझी तुम्ही तर बाई काही नाही रा. <laughs> कोण सकाळपासून का डोळे बंद केले का तुम्ही?
श्यामची आई, असं वाटत नाही तुले नातू झाले म्हणून, नया नवरी वाणीच लाजतो अजूनही.
जा बाई तुम्ही बाई काही नाही रा.
या हात पाय दाबून देतो जरा शेक.
हेत माय बाई काही नाही रा. अरे राहू द्या ना जी, तुम्ही काही बाई हात पाय का पाय दाबता का तुम्ही?
अरे काय होऊन राहिलं, असं कुठे लिहिलं आहे का की बायकोनच नवऱ्याचे पाय दाबाव, नवऱ्याची सेवा कराव? नवऱ्याचं बी कर्तव्य असते बायकोची सेवा कराव. यात काय पाप आणि पुण्य कुठून आलं? हा आयुष्य गमावलं तुया माझ्या जीवनाभोवती. हा आणि मी काय एवढं करू शकत नाही का? हा बरं वाटते.
माय बाई काय बाई, आता तुम्ही मला नरकातच पाठवता. ओ माय चांगलं नसते ना, हा माय काय सारं पुण्य काय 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 असं गमावता का हे? मग पायाला हात नका लावू बाई तुम्ही.
<laughs> अरे काय मेळासारखी करतो, बराबरीचं नातं असते नवरा बायकोचं. हा माय पाय नाही दाबत का तू दुखले की? तोय दुखले तर म्या दाबले तर काय वया चाललं?
लय मस्त वाटून राहिलं व, पण मनाले नाही पटून राहिलं बाई. मम्मी <laughs> काय काय होतं रश्मी? <laughs> काही नव्हतं, सॉरी, मी तशीच आली, मला माहित नव्हतं पप्पा घरी आले. <laughs> चाल द्या चाल द्या पप्पा, मस्त दाबा मम्मीचे पाय, मी चालली खाली. अ रश्मी, <laughs> नो डिस्टर्ब, कोणी डिस्टर्ब करणार नाही. काय जी तुम्ही, तुम्हाला म्हणलं ना काय बी करता बाई तुम्ही. सांगा आता ते पोरग सारे हसत हसत गेली. काय बाई आता तुम्ही बाई मला कानकोंडच केलं बाई.
<laughs> मग त्यात काय आहे? हा त्यात काय आहे? दाखव, दाबतो चांगले पाय.
<laughs> मम्मी मम्मी एकदम हेच झाल्या. <laughs> पप्पा मस्त पाय दाबू राहिले ते मम्मीचे. काय रश्मी, तुला डोकंच नाही काही? अ, तुला काही काही नोक करून जाणं का काही आवाज देणं, काही डोकं नाही का तुला? अरे मला थोडी माहिती, मी तर गेले ते मम्मीला चहा प्यायला बोलवायले. <laughs> पप्पा मस्त दाबू राहिले ते मम्मीचे पाय. मम्मी काय म्हणतात, हा लय मस्त वाटते व, पण जाऊ दे बाई, तुम्ही माझ्या डोक्यावर पापच लावून राहिले, नका हात लावू मग पायाले. <laughs> मी गेली, कानकोटेच झाले दोघे जण. चुप बस, मी हाटले कशी. <laughs> चांगला आहे, त्या दोघांत लय प्रेम आहे पुरी. मग त्याच्या पोराला नाही आलं एवढं, पप्पाला लय काळजी करतात पप्पा मम्मीची. पाहिलं नाही का, थोडस दुखलं की पप्पा किती काळजी घेतात, मम्मी घेतात म्हणा पप्पाची काळजी. लय प्रेम आहे एकमेकावर. मग काय तर. <laughs> आपण मम्मी पप्पाच्या लग्नाचा वाढदिवस करायचा का हो ताई? काय बरं, एवढे वर्ष झाले ते सोबत राहून राहिले, एवढ्या आनंदानं प्रेमानं. त्याच्या जीवनात किती सारे संकट, दुःख, टेन्शन, भांडण झालं असेल की नाही? आ बिना भांडणाचं कुठे नवरा बायको असतात का? त्याची भांडणं झालेच असतील, पण ते भांडणं कुठपर्यंत लांबवायचे, कधी मिटवायचे, हे त्यांचा चांगलं जमलं की नाही? हा आपण या वर्षी त्यांच्या लग्नाचा वाढदिवस करायचा का? छान त्यांच्या जुन्या आठवणी आणखी जागृत होतील. <laughs> हा हा, चांगली संकल्पना चांगली आहे, पाहूया पुढच्या महिन्यात आहे त्याच्या लग्नाचा वाढदिवस. हा मगाशी मला आठवलंच एकदम, म्हटलं बाई एवढे वर्ष झाले लग्नाले तरी किती प्रेम आहे दोघांत. <laughs> बरं आपण करा स्वयंपाक, नाही तर आपल्या नवऱ्याचं प्रेम उतू येईन. <laughs> घरी आल्यावर स्वयंपाक नसला की तसे डरकाळीच फोडतात. ते तर वाटते आपण दिवसभर बस बघत झोकेच घेऊन राहिलो तो, तेच कामं करून आले. आ?
पप्पासारखं थोडी आहे. आले की रवी म्हणतील, रश्मी पाय दुखून राहिले का, दे दाबून देतो. <laughs> रश्मी तर म्हणतील, काय केलं बा, जांभले सकाळपासून स्वयंपाक नाही केला. हो बाई, नशीब अपना अपना, भला है बुरा है जैसा भी है, मेरा पती मेरा देवता है. आता आमच्या देवताले म्हणलं 2-3 दिवसानं सेल लागून राहिले, चला साड्या घ्यायले. देवताचं तोंड पाहिलं का कसं झालतं? हो पाहिलं ना. <laughs> नितीन नितीन पण कायच घेतो बिचारे, दरवर्षी सेल लागली की साड्या घेतो, त्या अलमारी भरून ठेवतो, घालत नाही ना काही नाही. अहो रश्मी, तुला नवीन कपडे घ्यायला चालत नाहीत ना, म्हणून ते ओरडले. काही देराची बाजू नका घेऊ, तुमचा देर तसाही ओरडतच राहते, दुसरे येतेच काय तोंडावर 12 वाजवणं आणि कल्ला करणं, ते अवकानी पाण्यासारखं अवाय गरजू गरजू बोलणं. जो गरजते है वो बरसते नहीं. चलो खाना बनाने. हो, नाही तर ते बरसती नाही आहे ना, <laughs> गरजासोबत सोबत बरसूनही जातील. करा बाई, काय करता आजची भाजी? आता मम्मीला तर मस्त बाई आज तर काय 2-3 पोळ्या शिल्लकच धकतात, मस्त मम्मीचे पाय दाबणं चालू आहेत. हो बाई, <laughs> असंच प्रेम आमच्यात राव, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. <laughs> मग एवढे वर्ष झाले मम्मी पप्पाच्या लग्नाले, पण कधी दिसते का दोघांमध्ये भांडण, का दोघांमध्ये मतभेद? एक ओरडला की एक आपोआप शांत होते. मग मम्मी गरम झाले की पप्पा कधीच बोलणार नाहीत, आणि पप्पा गरम झाले की मम्मी कधीच बोलणार नाहीत. किती पप्पाचा चुकेल असो, मम्मीचा बरोबर असो, तरी मम्मी काहीच नाहीत म्हणत. थोड्या वेळानं चांगली कान उघडणी करतात, <laughs> पण त्यावेळेस काहीच नाहीत बोलत. मग शिकायसारखं आहे आमच्या मम्मी पप्पा जोडून. असंच राहावं बाई, त्याच्या पोरात जरासे कसे सद्गुण येऊ. आणि म्हातारपणात मला पाय दाबू बाई मा नवऱ्यानं. <laughs> असं अलग अलग मांडा ना वहिनी, मग तुमच्या लक्षात येते. हा, हे कोणाची ऑर्डर आहे? अहो माय, हे त्या राऊतबाईच्या घरची आहे ना. त्या राऊतबाईने सांगले ते, त्या बाईनं पा सांगा मला, अडम दडमच सांगितलं बाई 4.5 किलो. ना म्हणलं एक करा ना, म्हणलं 5 किलो घेणार नाही म्हणे, मला 4.5च किलो पाहिजेत. आता मोजले तर खरी नाही, दुकानदाराजवळून आणलं तागडून मोजले, पण ते सांगा आता तिचे 4.5 किलो सारखेच दिसतात ना बाई. पापडाचं कसं 4.5 किलो आणि 5 किलो काही ध्यानात येते काय? नाही बाई, तरी अलग अलग ठेवा. बायाचं काय आहे, हा काही काही तर घरी जाऊन मोजतात उगाच, मग म्हणतील की आम्हाला कमी दिले आणि जास्त दिले तर म्हणणार नाही. 4.5 मागितले आणि 5 किलो वाला कट्ट गेलं तिला तर ते म्हणणार नाही की मला 5 किलो वाला आलं, मुकी राहीन. आणि 5 किलो वाल्याला 4.5 वाला केलं ना तर गावभर तमाशा करीन, म्हणजे या बाईनं पापडच कमी दिले. तसं नका करू. मी म्हणते बा ते बाई हे मागलं लहान आहे, वैखूचे ते मागलं लहान आहे, त्याच्यावर ना चिठ्ठीच लिहा. राणी जाय बरं बाई, पिंकी दिदीला म्हणा एक पान दे म्हणा कोरा वहीचं आणि पेन दे म्हणा, नाव लिहून ठेवा वहीन त्याच्यावर. हा चालते आहे की नाही? आणो बाई राणी, मग लिबर माहिती तेवढं मला काय लिहिता येते. हे बाई, एका याच्यावर राऊत लिहिन, एका याच्यावर लगे साटोटी लिही. चालते. हे भरून देते ना मी. हे याचं पॅकिंग राहिलं ना करायचं, ते पाटी ते भरलेच चालतात बाई, ते काय असे खुल्लेच ठेवतात, ते इकाच लागतात. संध्याकाळी नाही तर सकाळी आता जाय, आज संध्याकाळी जात नाही, आज ज्वारी आला बाई, पाय भलकशी दुखून राहिलं मला आज. सकाळी जाईन, पाटी ते भरल्याच चालतात बाई तेवढे, ते काही पॅकिंग गिकिंग नको करू. हे 1 किलोचं पॅकिंग ते सिद्धूच्या आजीनं मागलं होतं, तिले नेऊन देतो 1 किलो पा दे म्हणे मले. असं का?
अगं मोठी आई, तू असं का नाही करत ग? तू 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 तुझं बॅनर तयार कर ना, छान छान दुरून दुरून ऑर्डर येतील ना मग तुला. मोठी आई, तू ना तुझं कार्ड कार्ड तयार कर बिझनेस वुमनचं. तुझा बिझनेसच आहे हा. तुझा फोटो टाक त्याच्यावर, नाव टाक, तुझा मोबाईल नंबर टाक आणि आणि माझ्याजवळ देऊन दे. मी जेव्हा जाईल ना मुंबईला, तर आमच्या सोसायटीमध्ये देईन ना सर्वांना. आणि माझ्या फ्रेंड्सच्या मम्मी आहेत ना, माझ्या फ्रेंडच्या मम्मींना सुद्धा देईन ना. मग मग त्यांना जर घ्यायचं असलं तर तुला कॉन्टॅक्ट करतील ते तुझ्या मोबाईलवरती.
<laughs> माय बाई, एवढं मोठं आहे का माय आपलं? हा, इन बिन तीन पैसे आणि त्याच्यात तिथे बॅनरलेच पैसे कमावतं काय? हा, तर मोठे बाबा म्हणतील हे काय लावलं आता? तेच तर माय नाकार वयस नाही पडतात त्याच्या. ते तर वाटते की मी काय करतो आणि काहूनच करतो. त्याला वाटते तेही बसतात तर मी बसावं मस्त, आणि नाही तर खा. <laughs> नाही हो वहिनी, भाऊ बी करते. आता तो चिडचिड झाला जरासा. त्याला काय कळत नाही का? तुमची मेहनत त्याला दिसत नाही का? तसं नाही त्याचं, त्याला बी कळते, त्याला बी दिसते, पण ते त्याला वाटते आपल्याच झालं हे, म्हणून तो अजून जास्त फ्रस्ट्रेशन मध्ये तसा हे करते. आता कायचं टेन्शन माय, कायचं काय माय? आता आणलं का तिसरं अजून तुमच्या भावानं? मी नाही सांभाळलं जाता, तुमचा भाऊ तुम्ही सांभाळा, माडोक्षाच्या वर गेला. असं नका म्हणू वहिनी, चिडत नका जात जाऊ उगाच. तुम्ही भाऊ संग चांगले बोला जा बरं. तसं नाही म्हणत मी, तुम्ही म्हणसान भावाचीच बाजू घेते, पण हे पा, मी भावाची बाजू नाही घेत आणि तुमची बाजू नाही घेत, पण मला कळते आ संसारासाठी नवरा बायकोन साजरं राहिलं तर चांगलं राहते. उगाच तुमच्यात भांडणं झाले तर काय काय फायदा? आ, जाऊ द्या, समजून घ्या त्याले. हा, तुम्ही या जीवनात काय थोडे रट्टे रट्टे गट्टे पाहिल्यात का? याच्यापेक्षा वाईट प्रसंग गेले तुमच्यावर, मग तुम्ही असंच केलं काय? जाऊ द्या आशाबाई, ते राणी बसेल नाही तर ते उगाच लेकराच्या पुढे नका विषय काढू. <laughs> राणी, हो तुझ्या सोसायटीत देजो बाई. हा हा ना, कार्डचं काही गरज नाही म्हणा, माई मोठी आई काही एवढी काही फेमस नाही म्हणा. हा, <laughs> तू सांगजो आणि ऑर्डरी असल्या तर सांगजो. हा, मी मंदाली म्हणीन, आशाबाई तुमच्या याच्यातल्या सांग जा. पण बाई सांग सांग तर खरी, पण मी माय माय त्याची पापड पाठवू कशी माय बाई? ते तर मला रेल्वेनं आणून द्यायचं काम पडलं तुमच्या भावाला पाठवायचं, तर आम्हाला तिकीट आले नाही पुरीन ते.
अगं मोठी आई, आणून नसतात देत, कुरिअर करत असतात, कुरिअर पार्सल येतात मग.
हो माय बाई, ते कोई कोईन माय आम्हाला ते कोण आणून देईन माय बाई? <laughs> वहिनी, पाहू आपण तिकडच्या ऑर्डर जर भेटल्या ना तर होते. हा बा, रेल्वेवर जाते, लक्झरीवर जाते, पार्सल जात असतात ना. मी माझ्या सोसायटीत सांगते. हा, ऑर्डर मिळाल्या ना तर आपण करूच पार्सल सुविधा, काही नाही होत. एकदा एकदा पाठवलं की मग तुम्हाला समजते कसं पाठवायचं, काय पाठवायचं. हा, म्हणजे मग तुम्हाला आणखी पण आता या पावसाळ्याचे कसे करता ना पापड, आता बिझनेस असा शोधला माय तुम्ही की उन्हाळ्यापुरता. हा.
आता दिवाळी नंतर तर डिफार इफार तुम्ही कशी म्हणा 4 दिवस वाढवून का 5 दिवस वाढवून करू शकसान, पण आता भर पावसात कसं करसान? हो ना आशाबाई, आता तेच आहे. आता काय, आता पाय आजच किती पाणी आलं. हा असं पाणी आलं ना आपल्या कुरुळ्या घालले असले पापड तर वाया नाही जात का? जास्त वाहिले नाहीत उन्हात की नक्की वास येते मग, आंबटला वास येते, आंबटले लागतात मग ते. किती काही नाही नाही म्हणलं तरी आंबटले वागतात, मला माहित आहे. आता पावसाळ्यापुरते बंदच करा लागेल हे. हा तेच तर म्हटलं मग.
ओ मग मी जर आता गेली तर आता सांगितलं तर मग आता नाही सांगणार, मग मी दिवाळीनंतर सांगूया का माझ्या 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 सोसायटीतल्या काकूंना?
काय सांगा लागते बाप्पा सोसायटीतल्या काकूले? माय बाई, माई मोठी आई पापड करून देते, घ्यायचे असले तर मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा हे सांगा लागते. <laughs> नाही बरोबर आहे तिचं. ताई मी सांगेल ना आमच्या सोसायटीतल्या नाही सांगेल ना, तिकडे काही ओळखीतले आहेत त्यांनाही सांगेल. आणि त्यांनी जर म्हटलं ना तर मी तुम्हाला फोन करून सांगतेच. अव पण म्हणलं वंदाबाईंनी आता पावसाळ्याचं कसं करीन ते? हो ते तर लक्षातच नाही आलं.
दुसरा बिझनेस शोधूया आपण पावसाळ्यापुरता. पावसाळ्यामध्ये मोठी आई तो बिझनेस करणार आणि मग पावसाळा गेला की मग परत पापडांचा बिझनेस करणार.
हो एवढं सोपं असते ते, फुकटच आहेत. मग तो असे लोक तर लय केलं असतं. सोपं नसते बाई, कोणता बिझनेस करणं सोपं नसते, असे लय अडथळे येतात माय. पण त्या अडथळ्याचा सामना करून जो टिकते तोच मग खरोखर बिझनेसमॅन नाही तर बिझनेस वुमन ठरते.
ती माझी मोठी आई ठरणार. हो ना मोठी आई, तू घाबरू नको, मी आहे तुझ्यासोबत, मी तुला ऑर्डर मिळवून देतो. मला जाऊ दे फक्त तू मुंबईला, मी सर्वांना सांगतो, सर्वांना सांगतो. तू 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 फक्त बनवून पाठवत जात जा. हो ना ग मम्मी?
<laughs> हो मोठी आईची पोरगी, तुझी मोठी आई हुशार आणि पोरगी तिच्यापेक्षा हुशार.